चक्रधर स्वामी की जय. सर्व वासनिक भिक्षुक, मार्गामध्ये राहणारे साधक, गृहस्थाश्रमामध्ये राहणारे गृहस्थी उपदेशी व अनुसरणाची इच्छा मनामध्ये तळमळणारे वासनिक, आता नवरात्राला प्रारंभ होणार आहे आणि या नवरात्रामध्ये पूर्ण पंथामध्ये नामस्मरण सोहळ्याला सुद्धा मार्गामध्ये, मंदिरामध्ये, मठामध्ये, उपदेशी घराघरांमध्ये नामस्मरणाला सुरुवात होणार आहे. नवरात्रामध्ये नामस्मरण करण्याची प्रथा महानुभाव पंथामध्ये पूर्वीपासूनच चाललेली आहे, चालत आलेली आहे. कारण हा ईश्वर धर्म नामप्रधान धर्म आहे. कारण सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंनी नामस्मरण जो करेल त्यालाच ईश्वर भेटेल असं सांगितलं असल्यामुळे महानुभाव पंथाचा नामस्मरणावरती भर आहे. प्रवचनापेक्षा, ज्ञानापेक्षा नामस्मरणावर जास्त भर आहे आणि म्हणून नवरात्रीमध्ये सगळीकडे स्मरण सोहळे होतात. आता नामस्मरण हे फक्त नवरात्रामध्येच करावं काय? वर्षातून एकदा नवरात्र येतं आणि या नवरात्र घटस्थापना, अन्य देवता भक्ती लोक नवरात्रामध्ये घटस्थापना करतात, देवीची भक्ती करतात. मग त्या दहा वर दिवसाच्या काळामध्ये आम्ही स्मरण करावं म्हणजे वर्षातून दहा दिवस स्मरण करावं, मग वर्षभर काय करावं? त्याच्यामधून असा संदेश जातो की फक्त नवरात्रामध्ये स्मरण करावं, नवरात्रामध्ये स्मरण सोहळे करावेत, अनुष्ठानाला जावं, कुठेतरी मंदिरामध्ये जावं, स्थानाच्या ठिकाणी जावं, कुठे नामस्मरण सोहळे झाले तिथे जावं आणि दहा दिवस अगदी म्हणजे अनुष्ठानपूर्वक तन मन धनाने स्मरण करावं असं आहे. आणि मग नऊ दिवस नवरात्र झाल्यानंतर मग स्मरण करू नये काय? तर हे स्मरण सतत करायला सांगितलेलं आहे. भगवान श्रीकृष्ण गीतेमध्ये म्हणतात की सततम कीर्तयंतो माम यतंतश्च दृढव्रतः नमस्यंतश्च माम भक्त्या नित्ययुक्ता उपासते. परमेश्वराचं स्मरण सतत केलं पाहिजे. आमचे सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू म्हणतात की नामस्मरण कीजे नामे अभिमानाती.
अजून एके ठिकाणी म्हणतात, एक दोन वेळ याते आठवीजे परी वंध्य दिवस जाओ नेदीजे. एक प्रहर तरी दिवसातून स्मरण करायलाच पाहिजे, तो दिवस रिकामा जाऊ देऊ नये. अजून एके ठिकाणी सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू म्हणतात की तुम्हा आसनी शयनी भोजनी परमेश्वरची होवावा किंगा. उठताना, बसताना, चालताना, बोलताना स्मरण हे अखंड चालत राहिलं पाहिजे, असं सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंचं निरूपण आहे. म्हणजे साधकांनी स्मरणा वेगळं राहूच नाही, दिवस स्मरणा विरहित व्यर्थ जाऊच देऊ नये. असं असताना मग नवरात्रामध्येच स्मरण का करावं? तर आमचे पूर्वज आचार्यांनी हा नामस्मरण सोहळा गृहस्थाश्रमीयांसाठी ही परंपरा सुरू केलेली आहे, ही प्रथा सुरू केलेली आहे. कारण हा गृहस्थाश्रम, या गृहस्थाश्रम म्हणजे त्रिगुणात्मक, रज तम सत्व. गृहस्थाश्रम हा त्रिगुणात्मक आहे आणि या त्रिगुणात्मक ग्रस्त नामस्मरण वर्षभर तर काय ग्रस्तांकडून होत नाही, कमीत कमी दहा दिवस तरी त्यांनी स्मरण करावं या हेतूने पूर्वजांनी नामस्मरण सोहळा सुरुवात केलेला आहे. आणि हे नामस्मरण गृहस्थाश्रमियांसाठी विशेष करून हा सोहळा, हे नामस्मरण प्रथा सुरू झालेली आहे. आता नामस्मरण करायचं म्हणल्यानंतर नामस्मरण करायचं म्हणल्यानंतर हे नामस्मरण कसं असलं पाहिजे? हे नामस्मरण म्हणजे नाम, लीळा, मूर्ती, चेष्टा, म्हणजे चतुर्विध नामस्मरण. आणि नामस्मरण करण्यासाठी परमेश्वराचं अंतःकरणामध्ये एकाग्रतेनं चिंतन झालं पाहिजे. आणि चिंतन होण्यासाठी मानसाचं, स्मरण करणाऱ्या साधकाचं जे मनोभूमिका आहे ते रज तम सत्व याच्या वेगळी झाली पाहिजे. रजस्तमे निरसोनी सत्वस्थिता धर्मी अधिकारू, असं सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी सांगितलेलं आहे. म्हणून तमोगुण रजोगुण हे बाजूला सारून ह्या नामस्मरणामध्ये उतरावं लागतं. आणि म्हणून नामस्मरण नवरात्री सोहळे प्रथा सुरुवात झाली. आणि त्यावेळेस नामस्मरण करणाऱ्या साधकाला रजतमापासून, रज, राजस्ता, तामस्ता याच्यापासून अलिप्त राहून अगदी सत्वगुणाने स्मरणाची साधना त्यांना घडावी म्हणून आमच्या पूर्वज आचार्यांनी रजस्तमापासून अलग होऊन सत्वगुणामध्ये रूपांतरित होऊन आणि सत्वस्थिता धर्मी अधिकारू, श्री चक्रधर स्वामींनी सांगितलेले की रजस्तमे निरसोनी सत्वस्थिता धर्मी अधिकारू, म्हणजे नामस्मरण करण्यासाठी जी पात्रता लागते की जेणेकरून ईश्वर आपल्या हृदयामध्ये येतो, परमेश्वराचं नामस्मरण आपल्याला साध्य होतं. हे साध्य होण्यासाठी मनुष्याला, नामस्मरण करणाऱ्या साधकाला राजसता आणि तामसता याच्यापासून अलिप्त होऊन सत्वगुणी बनावं आणि नंतर मग नामस्मरण करावं, मगच त्याला नामस्मरण जसं पाहिजे आहे तसं साध्य होईल. असा एक विचार समोर आणून पूर्वज आचार्यांनी पूर्ण ब्रह्मविद्याशास्त्राचं पूर्ण ब्रह्मविद्याशास्त्राचं अवलोकन करून पूर्ण ब्रह्मविद्याशास्त्राचं काय चालू आहे हा विचार करून पूर्वजांनी वर्षभरामध्ये जे गृहस्थाश्रमीय लोकांनी हे नामस्मरण विधी दहा दिवस करायचा आहे आणि तो विधीपूर्वक व्हावा ह्या विचाराने नवरात्रीमध्ये काही नियम गृहस्थाश्रमी उपदेशी अनुयायांना घालून दिलेले आहेत आणि हे नियम अत्यंत महत्त्वाचे आहेत. आणि म्हणून वासनिक बंधूंनो, उपदेशीयांनो, हे पूर्वजांनी नवरात्रीमध्ये घालून दिलेले नियम आपण पालन केलेच पाहिजेत. जर हे नियम पालन केले तरच आपल्याला नामस्मरण हे विधीपूर्वक आणि शास्त्रीय दृष्टीनं योग्य प्रकारे आपल्याकडून हे नामस्मरण घडून येईल. आणि म्हणून ह्या नवरात्रामध्ये आपल्या पूर्वज परंपरेनं जे नियम आहेत ते नियम पूर्ण ब्रह्मविद्याशास्त्रावरतीच आधारित आहेत. हे नियम आपण पालन केले पाहिजेत. आता हे नियम नियम आहेत त्याचं आपण पाहू कोणते नियम आहेत. पहिला नियम आहे आहार शुद्धी. आहार शुद्धी हा अत्यंत महत्त्वाचा नियम आहे, कारण जो साधक नामस्मरण करणारा ज्याचं आहाराबद्दल शास्त्रीय आहार घेईल तर त्याचं नामस्मरण आहे सफल होईल. आहार शुद्धी म्हणजे काय की भिक्षुक जे असतात हे जो आहार घेतात तो भिक्षेचा आहार असतो आणि भिक्षेमध्ये अमृत असतं आणि म्हणून ते अमृत प्राशन केल्यासारखं होतं. भिक्षेचं भोजन म्हणजे संकल्प सोडून दिले घेतलेलं भोजन म्हणजे ही भिक्षा आहे आणि भिक्षेचा जो आहार आहे तो नामस्मरणाला अतिशय पोषक आहे, कारण भिक्षेचं अन्न याच्यामध्ये परमेश्वराच्या कृपेनं ते अन्न रजतमापासून बाजूला होऊन सत्वगुणी बनलेलं असतं, म्हणून ते अन्न आपण घ्यायचं असतं. म्हणजे नामस्मरण काळामध्ये सात्विक अन्न महत्वाचं आहे.
कारण आहारावरतीच नामस्मरणाची साधना उभी आहे. कारण आहारामुळे नामस्मरण साधना भंगही होऊ शकते आणि नामस्मरण साधना ही आहारावरती उभी असते. आणि म्हणून आहार हा अत्यंत सात्विक असला पाहिजे. सात्विक म्हणजे त्यांनी राजसता आणि तामसता त्या आहारामध्ये नसली पाहिजे. मग आता हे राजस तामस अन्न म्हणजे काय आहे? राजस तामस अन्न म्हणजे की ज्या घरामध्ये घटस्थापना झालेली आहे, ज्या घरामध्ये देवतेची उपार्जना आहे. आता या नवरात्रामध्ये देवता भक्ती फार मोठ्या स्वरूपामध्ये असते. घराघरामध्ये पुरोहित बोलून त्यांच्या हाताने घटस्थापना करतात. देवीचे उत्सव असतो, देव्या बसवल्या जातात, सगळीकडे रजतमाचं वातावरण असतं. आणि याच्यामधून त्या देवीचा प्रसाद किंवा ज्या देवतेच्या देवी भक्तांच्या घरी घटस्थापना झालेली असते आणि मग त्यांचं ती देवी त्यांच्या घरामध्ये बसली की ते पूर्ण ज्या गृहस्थाने आपल्या घरामध्ये देवी बसवली, घटस्थापना केलेली आहे, त्याचा पूर्ण त्या क्षेत्रावरती त्या देवतेचा प्रभाव पडून ते संपूर्ण ते तमोगुणी बनून जातं. म्हणून घटस्थापना केलेल्या घरातील अन्नपदार्थ, घटस्थापना केलेल्या व्यापाऱ्याच्या दुकानातील अन्नपदार्थ, खाद्यपदार्थ, घटस्थापना केलेल्या घरातील दूध हे सर्व रज आणि तम यांनी ते भारलेलं असतं आणि ते साधकांनी घेऊ नये. कारण घटस्थापना केलेल्या घरातील जर आपण अन्नपदार्थ आणले, घटस्थापना केलेल्या घरातील त्यांच्या दुकानातील आपण जर खाद्यपदार्थ आणले तर ते रजतमाने ते खाद्यपदार्थ ओतप्रोत झालेले असतात आणि त्याद्वारे देवतेच्या रजतमाचा संचार आपल्या मनामध्ये होण्याचा संभव असतो आणि त्यामुळे आपली स्मरण साधना भंग होते आणि हळूहळू कदाचित आपल्या मनामध्ये विकल्पाचा सुद्धा संचार होतो. आता कुठल्याही देवता अनुष्ठान, देवता यज्ञ, देवता होम हे रजतम कसे असतात, राजस तामसता त्याच्यामध्ये कशी असते, तर याचं एक उदाहरण तुम्हाला देतो रामायणामधलं. अयोध्येला अश्वमेध यज्ञ करण्याचं ठरलेलं आणि श्री रामचंद्रांनी अश्वमेध यज्ञाचा घोडा सोडला आणि त्या घोड्याच्या पाठीमागं अयोध्येचं सैन्य चालू लागलं. तो घोडा ज्या ज्या प्रदेशामध्ये गेला त्या त्या प्रदेशातील राजांना अशा पद्धतीने निरोप पाठवला की आम्हाला अश्वमेध यज्ञ करायचा आहे. या यज्ञामध्ये अनेक ऋषीमुनींना, पंडितांना, ब्राह्मणांना बोलवायचं आहे, त्या ठिकाणी दान दक्षिणा वाटायची आहे, यज्ञ करायचा आहे आणि त्या यज्ञासाठी दक्षिणेसाठी द्रव्याची गरज आहे आणि तुम्ही एवढं एवढं आम्हाला द्रव्य द्या. आणि जर तुम्ही द्रव्य देत नसाल तर युद्धाला तयार व्हा, असे खलिते पाठविल्या जायचे. आणि मग ज्या ज्या प्रदेशातून हा घोडा जायचा तिथले राजे शरण येऊन ते धन त्या यज्ञासाठी देत असत. पण काही राजे धन देत नसत, त्यावेळेस तिथं युद्ध होईल आणि त्या युद्धामध्ये दोन्ही बाजूचे सैनिक मारल्या जात, रक्ताचे पाट वाहिल्या जात आणि त्याच्यानंतर त्यांच्याकडून ते द्रव्य घेतल्या जाई आणि घोड घोडा पुढे निघे. अशा पद्धतीनं पूर्ण पृथ्वीवरती फिरून तो घोडा परत यज्ञस्थळी येईल आणि यज्ञस्थळी आल्यानंतर जे द्रव्य, जे धन गोळा केलेलं आहे ते धन, ते द्रव्य त्या यज्ञामध्ये खर्च केला जाईल. त्या ऋषी लोकांना, त्या साधू संतांना, सर्वांना ते धन जे अश्वमेधात यज्ञामध्ये ते धन खर्च केलं जाईल. ते धन युद्धामधून आणि रक्तपातामधून उभं राहिलेलं ते द्रव्य आणि त्याच्यामधून यज्ञ केला जाईल. हा यज्ञ राजस आणि तामस होय. अशा पद्धतीनं देवतेच्या विधीमध्ये राजस तामसता असते आणि राजस तामसता जिथे आहे तिथे परमेश्वराचं नामस्मरण होऊ शकत नाही. कारण सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी सांगितलेलं आहे, रजस्तमे निरसोनी सत्वस्थिता धर्मी अधिकारू. म्हणून आमच्या पूर्वज साधू संतांनी ब्रह्मविद्येचा पूर्ण सार काढून आणि त्यामध्ये नवरात्रीचा विधी, नवरात्रीमध्ये स्मरण कसं करावं हे नियम बनविलेले आहेत. आणि त्या नियमातला पहिला नियम आहे की ज्या घरामध्ये घटस्थापना झालेली आहे, ज्या घरामध्ये देवताची उपार्जना झालेली आहे, तिथलं अन्न, तिथला आहार, त्यांच्या दुकानातील अन्नपदार्थ, खाद्यपदार्थ घरी आणू नयेत. आणि जर आपल्याला नवरात्रामध्ये हे टाळण्यासाठी नऊ दिवसाचं धान्य साठा आधीच भरून ठेवावा, बाहेरचं काहीही घेऊ नये, दूध पण घेऊ नये, फळे पण घेऊ नये आणि भाजीपाला पण घेऊ नये. म्हणून ज्यांना नामस्मरण विधीचं अनुष्ठान करायचं आहे नवरात्रामध्ये, त्यांनी बाहेरचं कुठलंही खाद्यपदार्थ आणू नये. देवता भक्तांच्या घरातलं ते त्याचा साठा नवरात्र प्रारंभ होण्याच्या आधीच तो घरी अन्न पदार्थाचा, खाद्यपदार्थाचा साठा करून ठेवावा आणि दहा दिवसपर्यंत बाहेरचं कुठलंही अन्न पदार्थ घेऊ नयेत. म्हणून आजही आश्रमामध्ये, मार्गामध्ये साधू संत, उपदेशी लोक हे सर्व नवरात्र सुरुवात होण्याच्या आधीच हे सर्व खाद्यपदार्थांचा, भाजीपाल्यांचा, दुधाचा साठा आपल्या घरी करून ठेवत असतात आणि मग दहा दिवसपर्यंत ते नामस्मरणामध्ये आपलं म्हणजे अनुष्ठानाला बसतात आणि बाहेरचे खाद्यपदार्थ घेत नाही, ते घरातलेच साठा करून ठेवलेलेच खाद्यपदार्थ खात असतात. हा एक झाला एक पहिला नियम.
दुसरा नियम असा आहे की नवरात्रामध्ये ज्या ठिकाणी देवतेची मोठ्या स्वरूपामध्ये उपार्जना आहे, आता सोहळे होतात समाजामध्ये, देवतांचं मोठी उपार्जना होते, गल्लीमध्ये, वस्तीमध्ये, वाडीमध्ये, गावामध्ये, शहरामध्ये देव्या बसवतात, सार्वजनिक देव्या बसवतात, सगळीकडे वातावरण देवता भक्तीचं असतं. आणि म्हणून काही उपदेशी लोक की ते देवतेचे स्वर, त्यांच्या उपार्जनेचे स्वर, तिथल्या सुगंधी अत्तर, फुले, धूप, चंदन याचा सुगंध आपल्यापर्यंत येऊ नये त्या देवतेचा, म्हणून काही उपदेशी लोक आश्रमामध्ये जातात नामस्मरणाला दहा दिवस, काही उपदेशी लोक स्थानावरती जातात, काही उपदेशी लोक मठावरती जातात आणि तिथे स्मरण करतात. ही एक प्रथा आहे. म्हणून स्मरणाला मठा मंदिरामध्ये, आश्रमामध्ये जाण्याची प्रथा आहे. आणि म्हणून मठामध्ये, आश्रमामध्ये जातात आणि ज्यांना शक्य नसेल ते आपल्या घरी, परंतु अगदी विधिपूर्वक नामस्मरण करतात. नामस्मरण हे विधिपूर्वकच झालं पाहिजे, तरच परमेश्वर स्वीकार करतात. आणि म्हणून रजस्तमे निरसोनी सत्वस्थिता धर्मी अधिकारू असं स्वामी श्री चक्रधर प्रभूंनी सांगितलेलं असल्यामुळे हे राजस्था देवता उपार्जना, देवता देवतेंची त्या ठिकाणी जे काही चाललेली आहे उपासना, त्याच्यापासून अलिप्त राहून आपलं मन परमेश्वराच्या चरणी एकरूप करणं. एकरूप करणं म्हणजे नामस्मरण करणं, आपलं मन ईश्वराशी जोडणं. भिंगुर्टीच्या दृष्टांताप्रमाणे भिंगुर्टी अशी ते किटकी येते धरे आणि काटा रोवी घरात लिंपून टाकते, आणि मग ती आळी किटकी मरण पावलेली नसते आणि तिला भय असते की आता ही भिंगुर्टी येईल मला खाईल, आता भिंगुर्टी येईल मला खाईल, असं ते चिंतन करते. आणि मग तिचं चिंतन चिंतन करता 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 त्या आळीला सुद्धा, त्या किटकीला सुद्धा पंख फुटतात आणि ती सुद्धा भिंगुर्टीसारखी बनून जाते. हे दृष्टांत सांगून श्री चक्रधर प्रभू म्हणतात, तैसे ईश्वराते चिंतित चिंतिता जीवही ईश्वरा समान होय. अशा प्रकारे ईश्वराचं चिंतन करता करता हा जीव सुद्धा एक दिवस ईश्वरा समान होतो, असं सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू सांगतात. आणि म्हणून हे रजतमापासून विरहित होऊन स्मरण कसं करावं याची ट्रेनिंग ह्या दहा दिवसामध्ये मिळते. या दहा दिवसामध्ये आपल्याला सवय पडली की मग वर्षभर अशा पद्धतीचं हे स्मरण आपल्याकडून घडतं. आणि हे नामस्मरण घडल्यामुळे दहा प्रकारचे लाभ होतात.
नामाचे दहा ठाय शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे. नामे वेद, नामस्मरण केल्यामुळे वेद निर्माण होतो. ज्याप्रमाणे खनेपुरी येथे भारद्वाज पक्षाला सर्वज्ञ चक्रधर प्रभूंचा वेद झाला. नामस्मरणामध्ये ही लीळा मोठमोठे ज्ञानी आदी करणं अवश्य चिंतन करतात या लीळेचं. खनेपुरी येथील भारद्वाज वेद लीळेचं चिंतन मोठमोठे ज्ञानी हे करतात. पाचव्या नामाचं स्मरण करत असताना भारद्वाज वेद लीळेचं चिंतन अवश्य केल्या जातं. ही परंपरा आहे. आणि ह्या वेद लीळेचं चिंतन केल्यामुळे मनामध्ये नामस्मरणाचा वेध होतो आणि मग स्मरण करण्यामध्ये त्याला एक एक प्रकारे आनंद यायला लागतो आणि मग तो स्मरणाविरहित राहूच शकत नाही. नामाचे दहा प्रकाराने लाभ होतात. नामे वेद, नामे बोध. नामस्मरण केल्यामुळे आपल्या ठिकाणी जे ज्ञान आहे ते ज्ञान क्रियारूप होतं, सक्रिय होतं, बोध होतो. परमेश्वराचं ज्ञान आहे हळूहळू आपल्या अंतःकरणामध्ये ठसतं. नामे वेद, नामे बोध. बोध ही शक्ती सुद्धा आहे. आपण ग्रंथ वाचतो, प्रवचन ऐकतो, हे सर्व अक्षर आहे. सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू एके ठिकाणी सांगतात, अक्षरदाता जीव, बोधदाता परमेश्वर. आपल्याला ज्ञान जरी झालं, आपण मोठमोठ्या आश्रमामध्ये जाऊन पोथ्यामध्ये जाऊन अधिकरणाच्या मुखाने पोथ्या जरी ऐकलेल्या असल्या, ते सर्व अक्षर प्राप्त झालेले आपल्याला. मोठमोठे ग्रंथ वाचून आपण ज्ञान जरी प्राप्त केलं, ते फक्त अक्षरांची प्राप्ती झालेली आहे. परंतु बोध देण्याची जी किल्ली आहे ती ईश्वराच्या हाती आहे. अक्षरदाता जीव, बोधदाता परमेश्वर. म्हणून प्राप्त झालेलं ज्ञान, मिळविलेलं ज्ञान हे आपल्या अंतःकरणामध्ये ठसवून घ्यायचं असेल तर नामस्मरणाशिवाय दुसरा कोणता मार्ग नाही. म्हणून नामे बोध, नामस्मरणाने बोधक्रिया, बोधशक्ती परमेश्वर आपल्याला प्रदान करतात. त्याच्यानंतर नामे बोध, नामे अनुसरण. नामस्मरण करणाराच अनुसरतो, ज्ञानाने ज्ञानाने अनुसरण नाही. ज्ञानामुळे नामस्मरणाची महत्ती कळते आणि नामस्मरणामुळे अनुसरणाची योग्यता प्राप्त होते. नामे वेद, नामे बोध, नामे अनुसरण, नामे स्मरण. नामस्मरणाने नामस्मरण वाढतं. नामे अनुसरण, नामे स्मरण, नाम सकळ निरुत्पर्यारी, नाम वाजत वारा धरी, नाम पडते आकाश धरी, नाम येते विघ्नारी, नाम साह्या ते करी, नाम प्राप्ती ते करी. अशा प्रकारे दहा प्रकारचे लाभ नामस्मरणामध्ये होतात. हे संपूर्ण ब्रह्मविद्या ज्ञान आणि ह्या ब्रह्मविद्या ज्ञान प्राप्त केल्यानंतर परमेश्वराकडे जायचं तर नामस्मरण हे महाद्वार आहे. त्या महाद्वारातून प्रवेश केल्याशिवाय परमेश्वराची भेट होऊ शकत नाही. नामस्मरण केल्याशिवाय परमेश्वर भेटत नाही. नामस्मरण हा परमेश्वराचा आणि जीवाचा सोयरिकीचा सांधा आहे. परमेश्वराशी सोयरीक आपण केलेली ती फक्त नामस्मरणामुळे. असं हे नामस्मरण नवरात्रामध्ये विधीपूर्वक सर्वांकडून घडावं अशी अं, ईश्वराची या इच्छा आहे, परमेश्वराची प्रवृत्ती आहे, या जीवाने माझं नामस्मरण करावं.
परमेश्वर ह्यासाठीच तर अवतरलेले की या जीवाला वेद बोध कृपा प्रदान करण्यासाठी. हे पर हे नामस्मरण सर्वांना घडावं. आपणा सर्वांना नवरात्रीच्या नामस्मरण विधीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय.